नमस्कार, KISAN TECHNIKS या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. दुपारचे बारा वाजत आहे, आज पंचवीस ऑगस्ट. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे, तर काही ठिकाणी हलका ते मध्यम, तर काही भागांमध्ये जोरदार वारे देखील बघायला मिळणार आहे. छोटी अपडेट आहे मित्रांनो, आज पंचवीस ऑगस्ट. आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत राज्यात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये संध्याकाळी रात्री पाऊस वाढणार आहे, कोणत्या भागांमध्ये मध्यरात्रीपर्यंत पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत पाऊस कमी होण्याची शक्यता आहे. एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. कोकण पट्ट्यामध्ये आता लगेच दुपारनंतर पावसाची संततधार सुरूच राहणार आहे. काही ठिकाणी मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोकणातील घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. त्यामध्ये मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग सर्व जिल्ह्यामध्ये मित्रांनो पावसाचा जोर कायम राहील. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत हळूहळू कोकणातील पावसाचा जोर काहीसा कमी होताना बघायला मिळेल. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे जे काही चक्राकार स्थितीच्या प्रभावामुळे हा पाऊस बघायला मिळत आहे, ही चक्राकार स्थिती आणखीन उत्तर पश्चिम दिशेला सरकणार आहे, म्हणजेच गुजरातच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. त्यानंतर ही चक्राकार स्थिती पाकिस्तानच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. जसजशी ही चक्राकार स्थिती उत्तर पश्चिम दिशेला सरकत जाईल तर तसा राज्यातील पावसाचा जोर देखील कमी होत जाईल, कारण की याचं महत्त्वाचं कारण म्हणजे काही बाष्पयुक्त वारे आहे ते त्या दिशेला खेचले जातील. दुपारी आणि दुपारनंतर कोकण विभाग तसेच कोकणा कोकण विभागालगतचा नाशिकचा पूर्व भाग पश्चिम पट्टा तसेच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचा पश्चिम पट्टा या भागांमध्ये देखील पावसाचा जोर कायम राहील. राज्याच्या इतर भागामध्ये नाशिकच्या पूर्व भागा पश्चिम पट्ट्यामध्ये पाऊस आहे, परंतु पूर्व भागामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये एकदम कडेचा उत्तर पश्चिम भाग, त्यामध्ये नंदुरबार आणि आसपासच्या परिसरामध्ये, अहवा नवापूरच्या परिसरामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. धुळे, शिरपूरमध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे, तर जळगाव जळगावच्या आसपासच्या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव सर्वदूर असे हलक्या पावसाला वातावरण दुपारनंतर देखील राहील. ठिकठिकाणी हलक्या मध्यम सरी आपल्याला पावसाच्या बघायला मिळतील. काही भागांमध्ये जोरदार वारे देखील बघायला मिळणार आहे. काही ठिकाणी वाऱ्यासह हलक्या पावसाचा अंदाज आहे. अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरात देखील हलक्या पावसाचे वातावरण सर्वदूर आहे. ठिकठिकाणी हलक्या स्वरूपाचा पावसाचा अंदाज. नागपूर विभागात देखील हलक्या पावसाचा अंदाज आहे. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे. ठिकठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस या भागांमध्ये आपल्याला आज दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बघायला मिळू शकतो. कोकणातील पावसाचा जोर रात्रीपर्यंत हळूहळू काहीसा कमी होईल, तरी पण हलका ते मध्यम पाऊस घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज रात्रीपर्यंत कायम राहण्याची शक्यता आहे. पुणे विभागामध्ये इतर भागामध्ये जसं की पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचा पूर्व परिसर, सोलापूर जिल्हा या भागांमध्ये हलक्या स्वरूपाच्या पावसाचे वातावरण आहे. ठिकठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत जोर राहणार आहे. हळूहळू रात्री मध्यरात्रीपर्यंत जोर कमी देखील होताना आपल्याला बघायला मिळेल.
रात्री मध्यरात्रीपर्यंत उत्तर महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी पावसाचा जोर कायम राहील, कारण की जे काही गुजरात आणि आसपासच्या परिसरावर चक्रकार जाणार असल्यामुळे गुजरात लगतचा जो काही भाग आहे जसं की नंदुरबार, तालोडा, शहादा, खापर, रात्री मध्यरात्री देखील या भागांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. सर्वाधिक पावसाचा जोर नवापूर, व्यारा वगैरे एकदम कडेचा हा जो उत्तर पश्चिम भाग आहे या परिसरामध्ये अतिवृष्टी काही काही ठिकाणी आपल्याला बघायला मिळू शकते. जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज या भागांमध्ये आहे. एकंदरीत मित्रांनो, उद्यापासून राज्यातील पावसाचा जोर हळूहळू कमी होताना बघायला मिळेल. उद्या बऱ्याच भागामध्ये सूर्यदर्शन आपल्याला बघायला मिळू शकते. याविषयीची डिटेल अपडेट आपण उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये देणारच आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला भेटूया अशा एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.